तर नमस्कार सगळ्यांना आणि माझा आजचा खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला माझा तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका लाईकने आणि एका शेअर सबस्क्राईबनं मला खरंच खूप मोठा फायदा होणार आहे आणि माझं खरंच म्हणजे थोडंसं तरी माझ्या ह्याच्यात म्हणजे माझ्या मेहनतीत थोडा तरी मला तुमचं सहकार्य लाभेल, त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता बघा माझी भांडी म्हणजे घासत होते मी त्या दिवशी, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे माझा हा. तुम्ही म्हणताल व्हिडिओ परत कोमल भांडी घासायला लागली का, तर नाही, तो त्या दिवशीचा व्हिडिओ होता जी मोबाईलला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मी व्हिडिओ टाकायलाही थोडासा लेट केलेला आहे. तर बघा आता मी आले आणि मला पाणी संपलं आहे घरातलं, भांडी घासायला गेले ना अचानक सगळं पाणी संपलं. तर मला इथं आता मोटर लावायची, तर वायरवरती पत्र्याला अडकवलेली आहे, तुमच्या समोरच वायर मी पाडली बघा, कारण मी काठीनं खाली वायर पाडली, अशी पण येणारी नव्हती आणि वरती अडकवल्यामुळं मला ती काढता पण येत नव्हती. आणि माहीचं पप्पा भाडं घेऊन रिक्षाचं लांब गेलं होतं, त्यामुळं मला ती त्यांना बोलवतासुद्धा येत नव्हतं. त्यामुळं मग म्हणलं, कारण की ती दुपारीच येऊन गेलं होतं माघारी. तर चला आता मी ही वायर सगळी जोडते, वायर कशी जोडते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते आणि वायर जोडल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम झाला ते सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच आहे, तर नक्कीच बघा. तर आता वायर मी खाली पाडली, अर्धी वायर इकडल्या साईडला टाकली, अर्धी वायर दारात म्हणजे दोन्ही दाराच्या इकडं अर्धी अर्धी अशी करून पसरवून घेतली वायर मी. आणि आता मी पाठीमागं सरकत सरकत चाललेले आहे मोटर लावायला. तर मोटर पाण्याची होती, तर ही मोटर भरपूर जड आहे, उचलाय तर आपल्याला येत नाही, तर त्यामुळं खाली पेपर आहे मोटरच्या आणि मी मोटर खाली फरशीवरती ठेवताना हिला काही जॉईन केलेलं नाही, त्यांनी जॉईन करा म्हणलं होतं पण त्यांनी जॉईन नाही केली. मग खाली ठेवताना मी फरशीवर शक्यतो खाली पेपरच हातरत असते आणि मग त्याच्यावर ठेवत असते, कारण फरशीला पण पाणी जरी पडलं तरी गंज लागू नये आणि फरशीला अशा रेषा पण पडू नये, काळ्या काळ्या रेषा पडतात बघा भांडं जरी आपलं असं ॲल्युमिनियमचं म्हणा लोखंडी म्हणा असं वरबडलं की. तर पाईप त्यात गुंतला होता खिडकीत, मी वडून काढला पाईप बाजूला आणि मी आता चालले बाहेर मोटर लावायला. तर मी मोटर कशी लावते ती सुद्धा बघा तुम्ही. म्हणजे माझी जी माझं जी रिअल आयुष्य आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण कसं माहीत माहिती आहे का, कधी कधी माझे वेगळे व्हिडिओ येऊन जातात तुमच्यासाठी, कारण की रोज रोज पण माझं काम बघून पण तुम्ही थकून जातात, म्हणजे नाही बोर होतात आणि त्यामुळं मग मला अशी माझी वेगवेगळी थोडंसं काम दाखवावं लागतं, मी काय करते काय, असं कोणतंही काम नाही की मी ते काम करत नाही, सगळी कामं करते, फक्त चालायचं सोडून, फक्त चालायचं सोडून मी सगळी कामं करते. आणि मला वाटतं की माझ्यासाठी लवकर ती सुविधासुद्धा उपलब्ध व्हावी, जेणेकरून मला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाता यावं आणि ही पाण्याचा प्रॉब्लेमसुद्धा माझा लवकरच नष्ट होईल, समाप्त होईल असं म्हणायला पण काय हरकत नाही, कारण की तुमच्या सगळ्यांचीसुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. तर ती इच्छा कोणती आहे ती पण मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल, लवकरच सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल. आणि त्याचबरोबर माझी तर होतीच, पण त्याबरोबर तुमचीसुद्धा सगळ्यांची इच्छा होती की कोमलला एवढा त्रास होऊ नये, तर माझा त्याच्यात दामदुप्पट त्रास कमी होणार आहे बरं का.
ही न्यूज मी तुम्हाला आत्ताच सांगते. माझा दामदुप्पट त्रास माझा सगळा कमी होणार आहे. तर कशामुळं होणार आहे, का होणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही माझं कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला लगेचच समजेल की मी कशामुळं काय म्हणजे बोलत होते, हे करत होते. तर बघा मी मोटर बाहेर आणलेली आहे वडत वडत वडत. आता ह्या पायपा ह्या पायपा कशा जास्त अशा टाईट असल्यामुळं ना त्या अशा वळूनच राहते ते, ती मोटर अशी खाली पडते मग. तर आता बघा माझी सगळी कामं अशी सरकत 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 क करत असते मी. भांडी घासत असल्यामुळं भिजलेली आहे मी सगळी पूर्ण, आणि पूर्ण भिजलेली असून पण मग मोटर लावायला गेले तर ही पाण्याचा जे पाईप होता आमचा वॉटर सप्लायचा, तर ती पाईप मी उपसून काढलेला आणि नंतरून ह्याला पाईप ही जोडायचा होता. तर ही पाईप मला अगोदर टाकीमध्ये टाकायचा होता. आता मी ही पाईप टाकीमध्ये टाकते, पाचशे लिटरच्या टाकीमध्ये. मला कुणाचीही मदत, बघा तुम्ही दिसतंय तुम्हाला, माही घरी असली तरच माही मदत करू लागते मला. तर तसं मी कुणाला बोलवतसुद्धा नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपलं ही रोजचंच मडं आणि त्याला कोण रडं, रोजच कुणाला बोलवणार आपण. तर त्यामुळं मग मी कुणालाही बोलवत नाही, कुणाचेच म्हणजे हे करत नाही. जर काय असेल तर कुणाला जर वाटलंच की बाबा हिला आपण म्हणजे हिला आपण स्वतःहून मनाने जर कोण आलं तरच मग मी त्यांची मदत घेते. शक्यतो मी कुणालाही सांगत नाही की मला तुमची ह्या गोष्टीची गरज आहे, मला मदत करता का. माझं काम मी चालू ठेवते, का थोडं येऊ कमी येऊ जास्त येऊ, आपलं आपलं चालू ठेवायचं काम, ही माझं काम असतं. तर तुम्ही बघू शकता आता वरचं जी पाईपाचं जी कनेक्शन आहे त्या पाईपाला मी पाईप जोडते इथं. तर वाकायसाठी थोडा प्रॉब्लेम येतो आहे बरं का मला, माझं कसं तोल जातो आहे माझा, मी खाली असं तोंडावर पण कधी पडू शकते आणि जास्त जर हे असेल तर माझं असं पाठीमागं पण कधी कधी असा तोल जातो माझा. त्यामुळं मी आहे ना असं म्हणजे जास्त कशाला तरी एकाला हात ह्याला धरून मग एका हाताने खाली धरलं आहे मी फरशीला, एका हाताने भितडाला पण हे केलं आहे आणि मग ती पाईप जोडला आहे मी. मला दोन दोन हाताने कुठलीच कामं होत नाही, सगळी कामं मग एकाच हाताने करावी लागतात मला. तर बघा आता मला टाकीत पण पाईप सोडायचा आहे. आता इथं जोडला मी मोटरचा एक पाईप आणि दुसरा पाईप मला टाकीत पण सोडायचा आहे. तर बघा आता मी हा पाईप टाकीत पण सोडते, कसा तुम्हाला दाखवते रिअल सगळं, म्हणजे जे काय आहे ते माझी कोणती कामं करते ते. आणि कुणी पण येऊ द्या, काही काही जणांना वाटतं का हा फक्त व्हिडिओसाठी व्ह्यूसाठी, पण व्ह्यूसाठी तर हाही सगळीच करतात, पैशासाठी सगळीच करतात. मला पण वाटतं की मला पण चार पाच रुपये भेटावं आपलं, तेवढंच माझ्या आयुष्याला जीवनाला थोडासा फुल नाही फुलाची पाकळी, संसाराला पण माझा आधार. त्यामुळं मग मी करते कामं आपली. आणि त्रास होतो ह्या कामात करतानासुद्धा मला भरपूर त्रास होतो. आणि त्यातमध्ये कसं सलग कामं जर करायची म्हणलं तरी मी करू शकते, पण ती व्हिडिओ लावा, व्हिडिओ करा आणि ही कामं अजून डबल त्रास होतो मला.
त्यामुळं बघू आता, विचार करते माझा पुढचा. जर यूट्यूबमध्ये जास्त व्ह्यू व्ह्यू नाही भेटला तर मग मी पण ह्याच्यातून बाहेर पडेल, कारण की मला त्रास होतोच गड्या खरंच, म्हणजे ही करताना. तरी पण मी तेवढ्या त्रासातून पण व्हिडिओ बनवते. आता बघा ही ह्याच्यात काय बसना लवकर आणि माझा हिथंच जास्त प्रॉब्लेम झाला पाईपामध्ये. त्याचं जी पुढचं जी नळी होती ना ती नळीच नाही त्याच्यात, त्यामुळं मला आता ही पूर्ण पाईप काढावं लागतो आहे. आणि बघते मी इकडचा बसतो आहे का इकडचा बसतो आहे, दोन्हीकडचा, पण कुठलाच पाईप बसला नाही. तर आमच्या शेजारच्या त्या ताई होत्या, तर त्या ताईंनी त्या ताई मला म्हणल्या की मी देते, मग त्यांनी तो का ती पाईप दिला काढून. त्यांनी तिथं छोटा पाईप होता बाथरूममध्ये, मला वर जाता येता येत.
तर चला, सगळं जोडलं आणि लाईट गेली. जोडलं होतं पाण्यासाठी, आता बटनच टाकायचं फक्त. तोपर्यंत ही भांडी मी रॅकला लावून घेते, लाईट यायला. तर बघू शकताय इथं मी मोटर जोडली बघा. आता इथं ही पिन लावली आणि मोटर जोडली. एवढी धावपळ झाली माझी, पण लाईट गेल्यामुळं मला थोडासा उशीर झाला व्हिडिओसाठी. तर फ्रीज मी इकडं लावला आहे, त्यांनी म्हणतात तिकडं लावू नको फ्रीज, त्या जागेवर लावू नको म्हणतात फ्रीज. मग आता फ्रीज परत हाय ह्या जागेवरती लावला आहे मी. ती म्हणते तिथं पटांगण मोकळं राहतंय म्हणून त्यांनी तिथं तसं ठेवलं आहे, पण माझं म्हणणं होतं की तिथंच लावावं फ्रीज. आता टाकी भरती बघा, टाकी भरली की सगळी साफसफाई तर झाली घरातली, शेगडी धुवायची राहिली आहे, डबा राहिले ती की अजून डब्यासाठी पाण्यासाठी थकलं होतं. आता पाच वाजल्या, डबा आता झालं तर आता धुईल, नाही तर मग उद्याच्याला. दिवस तर ह्याच्यातच गेला आहे माझा. आता अजून संध्याकाळचा स्वयंपाक बिपाक करायचा, मला हे करायचं. तर आधी टाकी भरून घेते. आणि काय झालं माहिती आहे का, मी इथं बटन टाकलं आणि बाथरूममध्ये तुटी चालूच होती, हिथनं तिथं जाऊस तर निमं पाणी गेलं वायाला. लय आपदा माझी. आता टाकी घेते भरून मी. दरवेळेस माही तिथं जुडती बघा वरती बोर्डात, पण आता म्हणलं हिथं जोडावं आणि हिथनं भरावं टाकी, कारण की कसं आहे माहिती आहे का, घरी ती असू नसू अडचण येत नाही ना मला. त्यामुळे तुम्हाला सांगितलं मी, आम्हाला म्हणजे मी कुठली कुठली कामं करू शकते, सगळीच कामं करू शकते, ती जी करतात ती सगळी कामं करू शकते, फक्त चालायचं सोडून सगळीच कामं. भरली बघा टाकी, तुम्हाला आवाज येत असेल पाण्याचा, भरली टाकी.
तर चला मग माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू.